नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रात्री तांब्याच्या पेल्यात पाणी भरून डोक्याजवळ ठेवा आणि सकाळी सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. शिक्षक किंवा मंदिरातील पुजाऱ्याला पिं पिवळ्या रंगाचे कापड दान करावे. पाण्याने परिपूर्ण असलेला नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत सोडला पाहिजे किंवा जाळून टाकल्या पाहिजे. मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, त्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. दररोज कुत्र्याला पोळी घालू खाऊ घाला. कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असते. नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा आणि आपल्या परिवारातील सदस्यांनाही खायला द्या. पिंपळ, वड, लिंब, केळीच्या झाडांना नित्यनेमाने पाणी घालायला हवं. सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणी दान करावी. पक्षी, मुंग्या, गाय, कावळा, कुत्रा इत्यादी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. चांदी किंवा तांब्याच्या ग्लासामध्ये पाणी पिणे लाभदायक असते. वाहत्या पाण्यात रेवडी व बताशे वाहू घालावेत. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र द्यावे. स्वामींच्या केंद्रात जाणे व सकाळी तारक मंत्र म्हणणे. वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानला जातो. जिना, टॉयलेट किंवा दरवाजा कुठे वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कापूरवडी वटी ठेवली पाहिजे. कपाळावर चंदन किंवा केसरचा टिळा लावला पाहिजे. तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे आणि त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून गळ्यात घालावे. झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. पांढऱ्या, काळा किंवा या दोन रंगाची शाल गरिबांना दान करावी.
घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळा आणि घरात सुगंधित वातावरण तयार करा. जर आपण या उपायांना अचूकप्रमाणे केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. स्वामींचे प्रत्येक समस्येवर उपाय आहेत. या उपायांना अचूक पद्धतीने केल्याने प्रत्येक समस्येचे निवारण होते. सुख संपत्ती कमी होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.